पम्या बहिणी ना आमचे टेंगे टेंगे गाण्यावर आहे ना डान्स केलेला आणि ते पण एकदम कोपऱ्यात गेलेला आणि डान्स केला आणि मला माहित पण नाही तो शॉट कवा घेतला काय.
हा.
मला वाटलं असंच ते त्याच्यासारखा टेंगे टेंगे.
सरळ सरळ घालवली तुझी शेलू.
नको ना मस्ती करू.
हा, आमची आमची जमत का मा? ए, इकडे बघ शेलू, ऑपरेशन दाखव आपल्या कानाचा.
मग त्याच्यानंतर आहे ना गाणी आला, मी गाणी बघला, भाई येऊन नाचतोय टेंगे टेंगे टेंगे.
हो, पण भारी नाच होता तो. चला, नाश्ता करता करता आमचे तीन पाहुणे आलेले आहेत. सरसे स्वागत तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये. इकडे कर, तुझे काना ऑपरेशन झाले ते दाखवायचा.
मला माहित होता.
काना ऑपरेशन झाले बघ ना.
ऑपरेशन नाही झालंय.
ऑपरेशन नाही.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला गाईज, चाललोय आज पेनला आपण. आज आहे प्रशांत भोईर या युट्यूब चॅनलवरती सॉन्ग येणार आहे, तर प्रशांतच्या गाण्याचा शूट आहे. अक्षता, ऋतिका, Sammy kalan, डीजे पम्या सुद्धा आहे, प्रशांत आहे आणि पूर्ण गौरवची टीम लावलेली आहे पेनच्या. तर चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आपण चाललोय शूटला. काल गेलेलो वाड्याला रुपांच्या शूटला, काल आलेल्या दीड वाजता घरा, आता उठल्या पाच वाजता आणि तसंच निघल्या आता शूटला जायला. झोप म्हणजे बघायला काही भेटत नाही. तर चला माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. गाईज, तर आता आम्ही घोटचे कमानीवर होतो. यांना फोन केला खाली उतरा. यांच्या बिल्डिंगच्या खाली येऊन जे अर्धा अर्धा घंटा उभा राहायचा म्हणजे काय या? हा का काय पण नको सांगू म्हणजे हे बघ, प्रूफ के साथ इथं गाडी उभी आहे भाई माझी.
समी, काय पण नको सांगू लोकांना, काय पण नको सांगू.
यांना गाडी नाही खोलले.
पाच वाजता उठलाय ना, सात वाजता आलाय.
हा, पाच वाजता उठल्या ना सात वाजता आल्या. मग तुम्ही पाच वाजता उठले तर मग सात वाजेपर्यंत खाली टच व्हायचे ना मग. हा हा आला नसेल तुमच्या पुढे पोहोचले आम्ही.
आम्हाला माहिती तू आला नसशील.
या क बास्केट बिस्किट घेऊन चालल्या. कल्याणच्या बाजारात नव्हते गेले तुम्ही कांदा बटाटे आणायला?
आलो, कपडे नव्हतं ना आम्हाला, बाजारांचे कपडे घेतले.
हा ही बा हे केसांचा बा म्यांडा, रोज मेकअप मेकअप करून म्यांडा झाले बघ.
मेंढा नाही रे ते, आता कॅरेटीन गेली, आता टायनी टिप्सला जायला लागणार आहे.
हा, आता ती कॅरेट टायनी टिपला जायचं आहे.
हा
मी बघ कसं जाऊन आलं टायनी टिपला. हा चला तर गाईस, आता आम्ही बसतोय गाडीमध्ये. आता अक्षता पाटील बसणार आहे.
ए बस ना,
हे बाई बाई, अक्षता पाटीलला खोला.
अरे बस ना. हो, माझी भावाची
बसले.
बस ना, पण दाखवते.
गाडी,
भावाची गाडी, भावाच्या भावाचा ही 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 नवऱ्याची इकडे
भावाची गाडीत बसायला मजाच वेगळी. नवऱ्याच्या गाडीत बसायला एवढी मजा नाही, कारण की कटकट ऐकायला लागते ना.
मग तिथं पुढे पण असेल बघ ऑडी.
हा, ती तिकडं ओढी लागले. चला तर गाईस, आता आपण चाललोय शूटला. डायरेक्ट लोकेशनला गेल्या ब्लॉग चालू करू, नाही तर कुठेतरी अर्धी रस्त्याने करू, पण करू. तर आता आपण आपली गाडी तर लावलेली आहे साईडला आणि यांना लागलेली जाम भूक, तर बोलतात आम्हाला नाश्ता करायचा. तर आता आम्ही इथे थांबलो नाश्त्यासाठी. आणि चला, आपल्यासोबत एक मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता मेकअप आर्टिस्ट. वो थोड़ी सी गुंगी है, ज्यादा जापती नहीं है, क्या मालूम नहीं क्या प्रॉब्लम है उसको.
जापेगी जापेगी जाते वक्त
बोला तुम जापो, ते बोलते नहीं मैं गुंगी हूँ.
जापेगी जापेगी जाते वक्त.
<laughs> गालावर ए गालावरती कशी खल्ली पडले बा बाबा. गाणी बोल का.
हे भारी आहे ना, गालावर खाली डोला.
मस्त. मला
ल्यात धुंदी होट्टावर क लाली गुलाबी
लाली.
गुलाबाची
हा जाऊ नको दूर तू
जाऊ नका दूर तू.
तू अशी आहे जबर तू माझा रंग तू घे तुझा रंग मला.
रंग मनावे. तर चला काय, आता करूया आपण नाश्ता नाश्ता. तर चला आता आपण यार
माहितीये का, मेकअप आर्टिस्ट ते सगळं इन्व्हेस्ट करतात आमच्यावरती
सगळ्या पुऱ्या सोडताय.
आणि आणि आम्ही त्यांचं सगळं पोस्ट करतो, त्याच्याने त्यांचा बेनिफिट असतो. बट ह्यांना पण तीन ते चार तास उभं राहायला लागतो आणि आम्हाला बसून सगळं करायला लागतं.
गोड बोले पोपट बोलता निला. हिला नाव ठेवले आम्ही गोड बोले पोपट,
त्याच्यात एवढं ज्वेलरी वेअर करा, सगळं करा, शूट करा आणि
गोड बोले पोपट,
पोरा पोरांना नाही समजणार याचं काहीतरी
नंतर त्यांना पण फील होतं का ते.
ए
हा, हे नाही, हे नाही
जास्त.
गोड बोले पोपट,
समजणार पोरांना यार. गाईस, खरंच मेकअप आर्टिस्ट आणि मॉडेल दोन्ही खूप मेहनत घेतात, सो सक्सेस होतो आणि त्या
तेव्हा शूट सक्सेस होतो. आणि त्याच्या त्याच्यानंतर राडा होतो तो वेगळाच.
सो मेकअप आर्टिस्टला सपोर्ट करा.
गोड बोले पोपट.
हे बघा गोड वाले हो आमचा.
गोड बोले पोपट.
चला तर गाईस, आता आपण करणार आहे नाश्ता. इथे आलेला आहे बघा अप्पम,
हा, उत्तप्पम.
उत्तप्पम आणि मेन इथं डोस डसप्पम.
डोसा हा, इडली बघ.
हा, आणि आपला आहे बघा आपला मस्त आहे, उलट टेन्शन नाही घ्यायचं. चला नाश्ता करता करता आमचे तीन पाहुणे आलेले आहेत. सरसे स्वागत तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये. अम्या हा स्टुडिओ बंद गे.
आज बन.
प्रशांत भावाचा गाणी असल्या विषयच एकदम हाडणार.
किती वाजता उठवले ते आपण सांग त्यांनी.
हा
माझा वीस हजारचा नुकसान करून आलो.
जाऊ दे ना, भावासाठी तेवढा नाही करू शकत.
उद्या होईल ना कवर.
ए बोल ना, भावासाठी तेवढा नाही करू शकत का मा? पण एक भाऊच आला नाही तुझा सन्नी.
येईल येईल.
<laughs>
बोलले संध्याकाळपर्यंत येईल. बघू आता, वाट बघू आपण त्याची.
नक्की कर, बघू आता येतंय का नाही.
कुठला तरी संध्या.
<laughs> हिला काय नाव ठेवले चालू.
ओय.
<laughs> ए, तुम्ही का नाव ठेवले हिला?
मी काहीच नाही बोलत तुला.
ए, तुम्ही का नाव ठेवले परशान हिला एकदा हो?
प्रशांत भाई नको बोलू, वाद होईल.
सांग ना का ठेवले.
जाऊ दे माझा गाणी.
ए, डर लगा.
अरे तुला सगळीच घाबरतात म्हणजे क हा हा मुंगलीच्या आवरी तू नाही.
दम आहे तेवढा आपला.
काय हिची ना माझी, आम्ही ब्लॉग बनवताना हिची ना माझी लगेच भांडणं होता नाही गे.
काय ना काय बोलतो, एकदा मार खाईल ह्यो.
<laughs> कोणता?
हिचा हिला मग अशीच उचलीन मी.
औ.
बोल ना, के बोललो होती.
मी बोलत होतो का मस्त आहे डोसा.
नाही ना, पम्या कसा नाचला त्या सांग ना. हा हा डाल डाल
देखो देखो कैसे एक्स्ट्रा चटणी लेता है.
भाई.
खाना आहे ते याच्यावर घास मारते बारीक पोऱ्यावर
ही ग अरे तुला काय बोललो मुंगली. यो इकडे जिरा बी तर उजराला.
ऐका, मी आता बोलते, पहिले मजा केली.
हम्म त्याच ना. बोल बोल
झोपाचा टाइम येतो आमचा.
दे
बोल ना.
पम्या बहिणी ना आमचे टेंगे टेंगे गाण्यावर आहे ना डान्स केलेला आणि ते पण एकदम कोपऱ्यात गेलेला आणि डान्स केला आणि मला माहित पण नाही तो शॉट कवा घेतला काय.
हा.
मला वाटलं असंच ते त्याच्यासारखा टेंगे टेंगे.
सरळ सरळ घालवली तुझी.
पण ऍक्टिंग ऍक्टिंग वर दाद द्या, ऍक्टिंग केली.
हा हा
टेंगे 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 टेंगे.
याला त्याच सांगता आता बस करा गो तुझा सगळे गाण्या ते उरून आलो. हा त्या बंद कर तुझा आता.
पाण्यानं भिजून
ते गाण्याची अपेक्षा नव्हती, पण तो गाणी पाच लाख गेला.
मा टेंगे टेंगे.
बाई,
अं, तर चला गाईज, पण तुला आपली ते हे गाण्याची हम्म.
आई, माझा आई मग त्याच्यानंतर आहे ना गाणी आला, मी गाणी बघला, बाई यू नाचतोय टेंगे टेंगे टेंगे.
हो पण भारी नाच होता तो.
काही जर गाणी बघितलं नसेल आताच टेंगे टेंगे डीजे पम्या टाका आणि आताच बघा त्याचा डान्स.
या मिनी डायलॉग पुरवले नाही.
चला गाईस, तर आता आपण आलेलो मस्तपैकी लोकेशनला. लोकेशन आवरा भारी, रासच भारी आहे. नुसता डोंगर डोंगर आणि तिकडे बघा चालू शूट. आणि इथं आपण आलेला आहो. मला माहित आहे हिने सांगला का लपून राहा तिकडे सीन. रसिका खरा बोल, तुम्ही सांगला ना लप.
नाही नाही
तू मान तिकडे कर, तुझे काना ऑपरेशन झाले ते दाखवाचा.
नाही माहित होता.
काना ऑपरेशन झाले बघ ना.
ऑपरेशन नाही झालंय ते कानाचे वेल.
ऑपरेशन नाही ते आम्ही ते तुला नाही समजणार.
ऐक ऐक,
हे तू खरा बोल.
असं दात कर- खरंच सांगता, असं दात कर ना, खाली होट कर ना, असं कर ना. नागिन बघ कशी बघतो नागिन. तर गाला गाय आता इथं मस्तपैकी बिर्याणी खाता बघा. याही नुसती जोर घेतले तिकडे बा. तो परशा असा वाटतं पाच एक दिवस जेवला नाही वाटत. हा तिकडे बा, त्या हरका तरी देत तू कुत्र्याला, ती बी सोरी नाही वाटते.
आहे का?
मैं गूंगा हूँ बचपन से, मेरे को बोलने नहीं आता.
शिव्या दे.
शेलू हा, आमची आमची जमत का मा?
नको ना मस्ती करू.
ए इकडे बघ शेलू, ऑपरेशन दाखव आपल्या कानाचा, कानाचा ऑपरेशन दाखव ना.
डायरेक्ट फॅमिलीला याच करली तर ती.
हे त्याला फॉईल पेपर लावलं.
हे बघा कानाचं ऑपरेशन दाखवतो बघा.
काय मी जास्त नको रे हे करू लल्ला.
हे बघ, हे बघ, हे बघ, गावला. कानाचं ऑपरेशन कम्प्लीट, कानाचं ऑपरेशन गावला. बघला का? हा बघला ना?
गेअर टाकलं फक्त.
ये बिना पेट्रोलची वाटत चालवली यावी.
गलती है.
चला गाईस, तर आता आपण करूया शूट चालू, कारण की मगाचपासून जाम आराम केला यावी सगळ्यावी ना.
मला दे,
अक्षता जाम आराम केलास ना?
मला दे ना. हाय.
किंवा तू काय बुटा घालून नाचते का आता?
मग तू काय बिरो?
नाही, बिना चपलीच्या नाचता. तर चला गाईस, ऋतिका पण आलेली आहे आता नाचाला.
हा मग
बघू आता कशी नाचतंय. हे हिला असं कटिंग डान्स दे जरा, का हो नाच नाही का?
तू बघू ना किती भारी नाचतो.
ये मला सोपा द्या. हा तिघा नाचणार आहे खरंच.
हा माहिती आहे मला.
तर चला, बाकी इथे डोंगर आहे मस्त पैकी.
मी कॅबरे डान्स करणार आहात.
कुठला <laughs> कॅमेरा तो?
कॅबरे डान्स स्टाईल आहे डान्स.
<laughs> तर चला ये रसिका, एक काम करशील का?
काय?
करशील का सांग, हो की नाही?
हो.
मोबाईल पकड आता, बस झाला.
तेच काम करते बघ.
इवा मोबाईल पकडायला आणली तुला यावी?
बॅग आणायला पाहिजे होती ना.
लोकेशन तुला काय वाटतं?
हा हा त्याच्यात.
बॅग पाहिजे मला.
तुला मोबाईल पकडायला आणली यावी?
नाही.
मोबाईल पकडायला आणले, मेकअप करायला आणले बोल.
मेकअप
टेन्शन नाही वाटणार ना?
हा, हे बघ गाईज, गाईज ज्वेलरी बघा ना अक्षतांनी खतरनाक.
नाही बाबा, ती आजची करता धरताय माझे.
एकवीर आई नाव, एकवीर आईचं लोकेट, होरी, क्या बात बाबा बाबा खतर. ए कवा आणली तुम्ही? सही आहे तुझं.
ते पण हीच आहे.
हो.
हा आणि सांग कोणाला रेंट मध्ये पाहिजे असतील तर आता लग्न सीझन मध्ये भेटेल.
मी का प्रमोशन लायले वगैरे.
अरे बोल ना यार.
<laughs> तर चला गाईज, कोणाला जर असा भाड्याने पाहिजे असेल, रेंट वरती पाहिजे असेल तर रसिकाला कॉन्टॅक्ट करा.
आपली बहिणी
रसिका, तुझे I D का इन्स्टा I D?
Rasika makeover.
Rasika makeup war.
एवढी लाजशील तर का होईल?
ए लाजत नाही.
हे चल चल डान्स करूया.
बाई आहे काय प्रकार.
ए सपोर्ट करा रे,
सपोर्ट करा रसिकाला, सपोर्ट करा.
Like share follow and
follow go go. ईचा डोंगरान घर माझे आईचा.
कोण आहे?
चला तर आता आम्ही आलो दुसऱ्या लोकेशनला. पम्याला असं झालं असेल मी उगा झाल्या दिवस तिकडे भरला आता तर भरा दिला आता.
नाही, असं काही नाही, भावाचा गाणे म्हणून आलोय.
पण तिकडे शेन ज्यांना उद्या गाणी टाकायचं ते फोन करतात.
काय करशील आता काहीतरी.
तर चला, नुसतं लोकेशन चेंज, नुसतं लोकेशन चेंज असं वाटतं मला आता का आम्ही यायला नाशिकला म्हणून अं, झेंडूची बागान, बरोबर ना? चला तर गाईच, आता आपला शूट पॅकअप झालेला आहे आणि ऋतिका शेलार बघा कशी बसले. हिला काही कामात नाही, काय बी बसते ना. मी काय म्हणता, तीनशे तीनशे रुपये द्या. यांनी जशा खुर्च्या आणल्या ना, सनीनी जशा खुर्च्या आणल्या तशा खुर्च्या आणू आपण.
त्या खुर्च्या तीनशे रुपयाला ना, तेराशेला एक आहे.
गाडीन टाकून ठेवीन ना मी.
तेरा सौ में एक है.
ए
तेराशेला आहे का?
दस दस हजार का सेट है वो.
ए फोटो काढतो ना का?
हा ग. हो, संपला ग शूट.
तीन सौ
खरंच का?
हो, ए शूट संपला.
आणि आमची एंट्री.
पॅकअप. तुमची कसली एंट्री झाला.
तुझं कंप्लीट झालं?
आणि बघा, ही ते ऋतिका आहे आणि मेकअप
आमची रसिका मेकअप आर्टिस्ट.
मग तो सोबत येतं का?
आर्टिस्ट रसिका. आणि रसिकानी पूर्ण ऋतिकाची मेकअप केलेली आहे.
मी कारीन पटापट यायचं.
इकडं बघा कसा पण मस्तपैकी केले.
माझा पण माझा पण झाला.
चला ए झाला.
पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला.
बाबा,
एकदम खतरनाक नटले, एकदम खतरनाक.
गौरव, गौरव झाला
आणि thank you so much Rasika, प्रशांतच्या गाण्याला तू मेकअपसाठी आल्याबद्दल. दोन शब्द तुम्ही बोला ना.
मनापासून धन्यवाद.
सांगा ना, आता निघाला का इथं
हा,
काय अं, रसिका मी त्यांच्या अकॅडमीचं नाव काय?
ते माझ्या रसिका मेकअप आर्टिस्ट.
रसिका मेकअप आर्टिस्ट.
बोल ना तू, रसिका मेकअप.
हा, आणि आता इथे अक्षता बघा तुम्ही.
रसिका मेकओवर.
अक्षताला बी एकदम जबरदस्त नटवले तिने, मस्त केलेस. अशीच येत जा पाहुणी म्हणून शा, तू सगळ्यांचे मेकअप करून देत जा. मंडल आभारी आहे.
हो ना, प्रॉडक्ट तू घेऊन देशील तर खर्चा आहे भाई, खर्चा.
हा, यस यस. प्रोडक्ट कशाला, नाव टाकीत जाऊ ना, नंबर टाकीत जा.
रसिका रस थांब एक थांब एक मिनिट.
डी डिओरचा डिओरचा ब्लश वापरले, फेंटी ब्युटी वापरले, साधा नाही.
हा. बायो.
मी काय बोलतो?
हा, नमस्कार मित्रांनो, जाम भूक लागली आम्हाला. आणि ऍक्च्युली काय झाला, तिकडे शूट चालू होता. मी कंटाळलो, मी बोललो मला लासा टेक नको म्हणून शा. तर आमची अक्षू बघा, अक्षता बघा, फॅन आली बघा अक्षताची, कवरी मोठी फॅन बाबा, जाम मोठी फॅन ना अक्षताची. गोलीला आमचे गोडी आहे आणि गोल. हा, येतो येतो की मी साज आणि साजणी माझ्या बाया भुकळण गो. फायनली आपली ऑर्डर आलेली आहे. अक्षताने ऑर्डर दिली म्हणजे विषय एकदम हार्ड. बोलला तर इथं चिकन ना पापलेट. आणि तिने पापलेट कोणासाठी मागवला असेल? खास सॅमी कालनसाठी.
त्यातला अर्धा मी पण खाणार आहे.
बाबा इश, एक पापलेट ना चार जण खातील. ही बाई, हिने जोरबी घेतली बाई, असं नसतं. थांब.